नमस्कार मंडळी, कसे आहात? खुश आहात ना? समाधानी राहा म्हणजे आपोआप खुश राहाल आणि आयुष्य आनंदात जगाल. तर संत मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पंजाब प्रांतातल्या संतांची माहिती करून घेणार आहोत. तत्पूर्वी संपूर्ण भारतामध्ये फक्त पंजाब प्रांत असा आहे जिथल्या भक्तीचं वैशिष्ट्य वेगळं आहे. या प्रांतामध्ये देशभक्ती तीच देवभक्ती आणि देवभक्ती तीच देशभक्ती समजली जाते. कारण बाबरपासून औरंगजेबपर्यंत सर्वांनी पंजाब प्रांताला पिळून काढलं. इतकंच नव्हे तर परकीय आक्रमण दुसऱ्या देशातनं जेव्हा आले तेव्हा ते देखील पंजाब प्रांतातूनच लुटालूट करत आपल्या भारतामध्ये शिरले. आणि म्हणून फार पूर्वापार असं झालेलं आहे की पंजाबी माणसं अतिशय तगडी, प्रतिकार कडवा करणारी आणि त्याचबरोबर मनाने अत्यंत श्रद्धाळू असं म्हणावं किंवा मनाने असं प्रेम भावना असणारी असतात. पंजाबला वाचवण्यासाठी गुरु नानकांच्या द्रष्टेपणातून शीख संप्रदाय निर्माण झाला. शिखांच्या 10 गुरूंनी यवनांच्या अन्यायाविरुद्ध तीव्र लढा दिला. शीख गुरूंचं स्वप्न रणजित सिंहाने पूर्ण केलं. त्याने काश्मीर जिंकून पेशावरपर्यंत धडक मारली. पंजाब प्रांतात अनेक तीर्थक्षेत्र आहेत. गीतेचं जन्मस्थळ कुरुक्षेत्र, कार्तिक स्वामीचं भव्य मंदिर अचलेश्वर, श्रीखंड महादेव, करतारपूर, अमृतसरचे सुवर्ण मंदिर याच प्रांतातील काही प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहेत. अकाल तख्त हरिमंदिर साहिब, केसगड, दमदमा साहिबा ही पावन क्षेत्र देखील याच प्रांतातील आहेत. बैसाखी, लोहाडी, तिया, वसंत पंचमी यासारख्या सणांनी पंजाबी संस्कृती संपन्न झालेली आहे. आता सुवर्ण मंदिराला स्वतःला मला जायचा योग जेव्हा केव्हा आला तर मी तिथला अनुभव निश्चित सांगेन की सुवर्ण मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी आम्ही थोडेसे चालत आल्यामुळे थोडं विसावलो आणि जिथे बोराचं झाड आहे ते एक जलाशय आहे, जलाशयाकाठी बोराचं झाड आहे. तर तिथे अशी आख्यायिका ऐकायला मिळाली की एक नवरा बायकोंचं कपल त्या ठिकाणी, खूप पूर्वीची गोष्ट आहे ही, दंतकथा तिथे झालेली आहे अशी की नवऱ्याला पूर्ण अंगावर कुष्ठरोग झाला, हात पाय गळायला लागले, तर पत्नीला अतिशय वाईट वाटलं आणि ती त्याला घेऊन तीर्थयात्रेला निघाली. घरातल्यांनी वाईट टाकलं होतं अशा व्यक्तीला म्हणून. तर फिरत फिरत ती त्या जलाशयापाशी आली आणि त्या जलाशयामध्ये नवऱ्याला खूप भूक लागली आहे म्हणून जलाशयाच्या काठाशी तिने नवऱ्याला ठेवलं आणि स्वतः काहीतरी आणायला ती गेली आणि त्या नवऱ्याला तेव्हा तहान खूप लागली. तर त्यांनी विचार केला की पत्नी येते तोपर्यंत आपण या जलाशयातलंच पाणी पिऊया, आणि म्हणून तो त्या जलाशयामध्ये उतरला. जलाशयातलं पाणी तो प्याला, तर पाण्यासाठी त्यांनी एक हात घेतला आणि त्याला दिसलं की जी बोटं गळली होती तर तो कुष्ठरोग नाहीसा झाला होता. तर त्यांनी एका हाताने बोराच्या झाडाची फांदी पकडली होती पाण्यामध्ये उतरताना. तर तो हात त्याला असं वाटलं की आता माझी जर बायको आली तर ती मला ओळखणार नाही, तर त्यांनी तो हात तसाच ठेवला आणि तो बाहेर आला. थोड्या वेळाने बायको आली आणि बघू लागली की आपला नवरा कुठे आहे. तर त्याला असं दिसलं तिला की एक व्यक्ती तिथे उभा आहे. तो म्हणाला, अगं तू मला ओळखलं नाही का? तर ती म्हणाली, तुम्ही माझे पती नव्हे, त्यांना तर कुष्ठरोग आहे. तर त्यांनी दाखवला, हा बघ माझ्या हाताची बोटं अजूनही झडलेली आहेत, डाव्या हाताची, कुष्ठरोगी तू ओळखावा म्हणून मी इथे तसाच हा हात ठेवला. मी या जलाशयात उतरलो आणि चमत्कार झाला की त्या जलाशयातल्या पाण्याने माझा रोग पूर्ण बरा झाला. त्यानंतर ती देखील श्रद्धेने त्या पाण्यामध्ये उतरली, त्यांनी देवाचे आभार मानले. तर असा तो जलाशय, त्याच्या काठीचं ते मंदिर, त्याचं सुवर्ण मंदिर नाव आहे कारण पूर्ण सोन्याचा पत्र्याने ते मंदिर असं सजवलेलं आहे. आतमध्ये गेल्यानंतर शांतपणे आम्हाला वाटलं मंदिर म्हणजे आता देव बघायला मिळणार काय, त्या खूप जवळजवळ 20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही. आत म्हणजे त्यावेळी माझा कुठल्याही अशा धर्मग्रंथांचा किंवा असा काही एक शीख धर्मग्रंथाचा तर मुळीच अभ्यास झाला नव्हता, हिंदू ग्रंथ सोडून फार मला माहिती नव्हती. तर आत गेल्यावरती मला दिसलं की मंदिरामध्ये देवच नाही. तर मी हळूच विचारलं, इथे देव नाही या मंदिरामध्ये? तर हे म्हणाले की नवरासोबत होता तो म्हणाला की ग्रंथ साहिबाचं दर्शन घ्यायचंय, गुरु नानकांनी लिहिलेला तो ग्रंथ त्या ठिकाणी आणि इथे तोंडातनं शब्द काढायचा नाही. मग आम्ही शांतपणे थोडा वेळ तिथे बसलो. त्या ठिकाणी तो एक मंत्र चालू होता आणि अनेक लोक तिथे शांत ध्यान करत होते. तर शीख संप्रदायाचे महान संत म्हणजे गुरु नानक यांचं कार्य खूप मोठं आहे. या गुरु नानकांबद्दल सर्वात पहिले गुरु शीख संप्रदायाचे की ज्यांनी स्थापना केली, तर ते कसे होते बरं? विचार त्यांचा ऐकल्यावरती थोडं आश्चर्य वाटतं की ते लहानपणापासूनच स्वतः वेगळे होते. बघा, शाळेत असताना किती वर्ष गुरु नानक जयंतीची सुट्टी घेतली, पण तोपर्यंत मला नानकांच्या बद्दल एवढंच माहिती होतं की शीख संप्रदायाचे संस्थापक, त्या पलीकडे फारशी माहिती नव्हती. पण शिखांच्या लंगरमध्ये खाऊन हेही कळलं होतं की यांची ही प्रथा आहे की सुवर्ण मंदिरामध्ये मला लंगरमध्ये ते छोले, हलवा, पुरी असं मिळतं. तर त्याच्यामध्ये तुम्ही एक जेवणाची वेळ टळल्यावर जर गेलात तर मात्र तुम्हाला असा साजूक तुपातला असा सुंदर गरम गरम हलवा तर मिळतोच मिळतो. म्हणजे शीख संप्रदायामध्ये असं एक भावना आहे की तुम्ही जे काही कमावता त्याच्यातला काही भाग हा दुसऱ्याला खाण्याकरता दिला पाहिजे आणि त्याच्यातनं तो लंगर तिथे चालवला जातो असं कळलं. त्या प्रसादाचं सेवन मी केलं, पण ही प्रथा कशी पडली त्याची चिकित्सा मी त्यावेळी केली नाही, पण आज या संतकथा मालिकेमुळे मला हे कळलं. तर हळूहळू तुम्ही ऐकता ऐकता तुमच्या लक्षात येईल. गुरु नानक यांचा जन्म 15 एप्रिल 1469 रोजी कार्तिकी पौर्णिमेला झाला. दरवर्षी ऑक्टोबर नोव्हेंबर दरम्यान येणारा कार्तिकी पौर्णिमेला गुरु नानक जयंती साजरी होते. लाहोरजवळ राय बोईदी तलवंडी या गावात त्यांचा जन्म झाला. हे गाव आता पाकिस्तानात नानकाना साहिब म्हणून ओळखलं जातं. सनातनी हिंदू कुटुंबात त्यांचा जन्म झाला तरी बालपणापासून त्यांचा वेगळेपणा लक्षात येत होता. त्यांचे वडील व्यापारी होते. त्यांच्या वडिलांचं नाव मेहता कालू म्हणजे कल्याणचंद दासबेदी असं नाव होतं आणि त्यांच्या मातेचं नाव तृप्ता असं होतं. तर त्यांच्यापेक्षा 5 वर्षांनी मोठ्या बहिणीचं त्यांच्यावर खूप प्रेम होतं. त्यामुळे असं एक सुरुवातीला लक्षात आलं की नानक मोठे होत होते तरी त्यांना काही व्यापार तरी निदान करावा म्हणून वडिलांनी एकदा 20 रुपये दिले की जा याच्यात तू काहीतरी, त्या काळात 20 रुपये रक्कम मोठी असावी, तर त्या काळात ते गेले ते 20 रुपये घेऊन वाटचाल करत की शेजारच्या गावात राज्यातनं काही आणावं आणि आपल्या इथे व्यापार करावा. पण त्यांना दिसलं की जे वाटसरू होते ते बिचारे उपाशी तापाशी चालत होते, भूक लागली तरी त्यांच्या जो काही नव्हतं. तर दया येऊन यांनी स्वतःजवळचे सगळे पैसे खर्च केले आणि त्या सगळ्या वाटसरूंना भोजन दिलं. आता ते परत आले हात हलवत घरी. वडिलांनी विचारलं पैशाचं काय केलं, तू काय व्यापार केला? तो म्हणाला मैंने सच्चे का सौदा किया, म्हणजे सच्चा सौदा केला. अरे काय सच्चा सौदा केला? की म्हणे याच्यातनं मिळते, मी सगळ्यांना जेवू घातलं, त्याच्यातनं मिळणारं जे काही आहे ना धन संपत्ती ती मला कित्येक जन्म पुरून उरेल, पिढ्या तर सोडाच. तर वडिलांना वाटलं की हा मुलगा काहीच कामात नाही, निदान बघूया. तर त्यांनी जी मोठी बहीण होती त्या लग्नाबरोबर ती यांना नानकांना आपल्या घरी घेऊन गेली. तर त्यावेळी लाहोरचा गव्हर्नर दौलत खान लोधी याच्या मोदीखान्यामध्ये जयराम जो तिचा पती होता तो काम करत होता. तिथे वयाच्या 20व्या वर्षी नानकांनी देखील काम करायला सुरुवात केली. त्यांच्या वयानुसार मग त्यांचं लग्नही झालं. त्यांच्या पत्नीचं नाव सुलखनी होतं आणि त्यांच्या मुलांची नाव चंद आणि लक्ष्मीदास अशी होती. त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक दैविक चमत्कारिक घटना घडल्या ज्यामुळे परमेश्वरांनी त्यांचा जन्म काही खास उद्दिष्टाने केला होता असं स्पष्ट होतं.
आता अगदी लहानपणीच त्यांनी शाळेमध्ये आपल्या शिक्षकांना ईश्वर एकच आहे हे काही शब्दांची उकल करून सांगितलं होतं असं म्हणतात. आणि ते हिंदू कुटुंबामध्ये जन्मले तरी लहान वयातच त्यांनी मुसलमान आणि हिंदू धर्मांचा सखोल अभ्यास केला. ते कवी आणि तत्वज्ञानी म्हणून त्यांची प्रतिमा त्यावेळीपासूनच प्रगट झाली. हिंदू मुलं स्वतःला वेगळं दाखवण्याकरता गळ्यामध्ये त्यावेळी एक पवित्र धागा घालत, ज्याला जानवं आपण म्हणूया. तर तसंच यांच्यावरती संस्कार झाल्यावर तो पवित्र धागा वडील म्हणाले, तू ओळखू आला पाहिजेस की तुझ्यावर हे संस्कार चांगले झालेत आमचे. तर त्यांनी सांगितलं की नाही, मी ह्या जानवेने ओळखू येणार नाही, तर मी माझ्या चांगल्या वर्तणुकीने, माझ्या वागणुकीने लोकांमध्ये जे काही दयाभावनेने मी वागेल त्यांनी लोकांमध्ये आचरणाने ओळखला जाणार आहे. तर त्या काळामध्ये हिंदू मुसलमान आध्यात्मिक गुरु दोन्ही मधले असायचे. तर त्या गुरूंशी ते वादविवाद करत, चर्चा करत, तीर्थयात्रा करत, तपश्चर्या करत आणि गरिबी एखाद्या व्यक्तीच्या अंतरात्म्याच्या प्रगती आड येत नाही असं त्यांचं मत होतं. आध्यात्मिक उन्नती ही स्वतःच्या श्रद्धेने कोणतीही व्यक्ती करू शकते, कोणत्या पुरोहिताच्या पूजेमुळे नाही असं ते म्हणत. त्यांच्या वडिलांच्या मार्गदर्शनानुसार ते कधी चालले नाही, पण त्यांच्या स्वतंत्र स्वतःच्या विचारानुसार त्यांनी स्वतःमध्ये निश्चित परमेश्वराजवळ नेण्याचा मार्ग तयार केला. निराकार देवावर, मूर्तीवर त्यांचा विश्वास नव्हता, निराकार देवावर त्यांनी भर दिला. देवाला कोणत्याही प्रतिमेमध्ये किंवा स्वरूपामध्ये ओळखलं जाऊ नये असं ते म्हणत. तो अल्लाह असेल, तो ब्रह्मा असेल, तो राम असेल किंवा रहीम असेल, तो सर्व एकच आहे आणि देव मानवी हृदयात वास करतो. पवित्र नदीमध्ये स्नान करून काय पाप धुतलं जात नाही, तर शुद्ध कृती ठेवून माणूस पवित्र होतो असं ते म्हणत. प्रत्येकाने आपल्या उत्पन्नाचा काही भाग गरिबांच्या भोजनासाठी द्यावा असं ते म्हणत. आणि लंगरमध्ये भोजन करणारा कोणी उच्च नाही नीच नाही, सर्वांनी समान बसलं पाहिजे अशी त्यांची शिकवण होती. भोजनाचा लंगर हा पुढे शीख संप्रदायाचे नीतिमत्तेचं प्रतीकच बनला. गुरु नानक यांची शिकवण त्यांच्या गुरुग्रंथ साहिबा या ग्रंथामध्ये लिहून ठेवली आहे. त्यातल्या पहिल्या 940 दोह्यांमधून परमेश्वराला प्राप्त करण्याचा सहज सोपा मार्ग त्यांनी स्पष्ट केला आहे. त्यांच्याबाबत एक कथा अशी सांगितली जाते की ते सुलतानपूरला राहत असताना सकाळी बेई नदीवर स्नान करण्यासाठी गेले आणि बाकीचे मित्र बाहेर आले, पण हे कुणाला सापडेच ना. शेवटी आता ते खूप शोधाशोध केली मित्रांनी, जे सोबत होते त्यांनी, पण ते काही सापडले नाही. आणि घरी जाऊन शेवटी सांगण्यात आलं घरच्यांना की आता हे नदीबरोबर वाहून गेले असावेत म्हणून. तर शोक घरच्यांना वाटला. पण असं म्हटलं 3 दिवसानंतर ते परत आले आणि या 3 दिवसांमध्ये त्यांनी पाताळ, पृथ्वी आणि स्वर्ग हे तिन्ही लोक पाहून आले आणि कोणी हिंदू नाही, कोणी मुसलमान नाही, तर सर्व परमेश्वरांची मुलं आहेत आणि सर्वच धर्मश्रेष्ठ आहेत हे त्यांना ज्ञान त्यावेळी झालं. आणि मग त्यांनी तेच विचार स्वतःच्या व्यवहारामध्ये आणून स्वतःचं आयुष्य जगायला सुरुवात केली. भारत, अफगाणिस्तान, अरबस्तान अशा अनेक ठिकाणांची, अगदी मक्केची यात्रा सुद्धा त्यांनी केली. ते 1507 ते 1521 पर्यंत यात्रा करत अनेक आध्यात्मिक गुरूंना भेटले. त्यांनी आयुष्यभर अंधविश्वास, कर्मकांडाचा अवडंबर, रूढीवादीपणा याच्याविरुद्ध विचार स्पष्ट केले, आवाज उठवला. जीवन जगण्याचा सहज सोपा मार्ग, नाम जपा, इमानदारीने काम करा आणि दान करा, सब मिल बाट कर खाओ, हाच महत्वाचा मंत्र. 22 डिसेंबर 1539ला त्यांचे करतारपूर येथे आपल्या जीवनाची त्यांनी यात्रा संपवली, त्यांचं निधन झालं. आणि त्याविषयी देखील एक चमत्कारिक गोष्ट अजूनही लिहिलेली आढळते की त्यांच्या शरीरावर अंत्यसंस्कार कशा पद्धतीने व्हावे याबद्दल हिंदू आणि मुसलमान यांच्यामध्ये वाद सुरू झाले. याचं कारण असं की त्यांनी मुसलमान धर्माचा सुद्धा अभ्यास केला होता. मुसलमान ज्यामध्ये संत होते, जे सुफी संत होते, त्यांच्यावर ते चर्चा करत असत, त्यामुळे त्यांची मैत्री त्या मुसलमान धर्मीयांशी सुद्धा होती. तर आता दोघांनी फुलं घेऊन गेले आणि मुसलमान म्हणू लागले की ते आमच्यामध्ये राहत असत तर आमच्या पद्धतीने त्यांचं दफन झालं पाहिजे. हिंदू म्हणायला लागले की ते तर आमच्यामध्ये जन्माला आले होते, त्यांचे संस्कार आम्ही केले होते, त्यामुळे शेवट अंत्यसंस्कार देखील आमच्या पद्धतीप्रमाणे होतील. रात्र झाली, शेवटी निवाडा निघेना, तर आपापली आणलेली फुलं सामग्री तिथेच ठेवून उद्या आपण सकाळी काय ते ठरवू आणि तोपर्यंत आपल्याला काहीतरी सांगतीलच नानक साहेब, असं म्हणून सगळे आपापल्या घरी गेले. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा आले तर चमत्कार असा झाला की नानक साहेबांचं जे पार्थिव होतं ते नाहीसच झालं होतं. फुलं मात्र अगदी टवटवीत होती, जशी ती आत्ताच आणली तशी. आता काय करायचं? शेवटी मुसलमानांनी जी फुलं आणली होती ती त्यांनी घेतली आणि त्याचं दफन केलं त्या फुलांचं. आणि हिंदूंनी जी फुलं आणली होती त्यांनी त्याच्यावर अग्निसंस्कार केले आपल्या पद्धतीनुसार, की त्यामध्येच प्राणतत्व आहे आणि त्याच्यावर आपण श्रद्धा ठेवूया. आणि त्यानुसार मग त्यांनी आपले आपले जे रिवाज आहेत ते पूर्ण केले. अशा या महान योग्याला प्रणाम करून आजचा भाग मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशीच एखादी संत कथा घेऊन. तोपर्यंत आज्ञा असावी.